नमस्कार, मी समीर केळकर. आज आत्ता आपण आहोत साहिल कृषी सेवा केंद्र, निगडी, तालुका श्रीवर्धन, जिल्हा रायगड येथे आज आपण आलोय. आणि आज आपण विशेष करून इथे जो पॉवर वीडर आहे आता जो आपल्याला बघायला मिळणार आहे, म्हणजे ज्याला आपण नांगरणीसाठी ज्याचा उपयोग केला जातो. म्हणजे फार पूर्वी आपल्याकडे बैलाचे वगैरे नांगर असायचे, पण ते आता ते शक्य नाही आहे. त्याच्यामुळे आता आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करणं ही आपल्या आता काळाची गरज आहे. आणि त्याच्यासाठी आपल्याकडे आता साहिल कृषी सेवा केंद्रामध्ये आधुनिक तंत्रज्ञानाने युक्त असे काही पॉवर वीडर सुद्धा आलेले आहेत. अर्थात हे गेले 10 वर्षापासून ह्या क्षेत्रामध्ये जे चरफर, इफ्तिकार चरफरे, साहिल कृषी सेवा केंद्राचे जे सर्वेसर्वा आहेत, प्रोप्रायटर आहेत, ते ह्याच्यामध्ये आहेत. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आज आपण हे जे पॉवर वीडर आहेत किंवा ज्याला आपण नांगरणीसाठी लागणारे जे यंत्र म्हणतो, त्याचा उपयोग कसा होतो, की शेतकऱ्यांना त्याचा फायदेशीर ते कसे ठरू शकतात, याच्याबद्दल आज त्यांच्याकडून आपण सगळी माहिती घेणार आहोत. तर मी श्री इफ्तिकार चरफरे यांना विनंती करतो की हा जो पॉवर वीडर आहे किंवा नांगरणीचा जो हे जे यंत्र आहे त्याच्याबद्दल आम्हाला जरा थोडी माहिती सांगा की ह्याचं हे ऑपरेटिंग कसं होतं किंवा हे कसं चालवलं जातं, त्याच्याबद्दल थोडी आम्हाला माहिती मिळाली तर बरं होईल.
पहिले शेतकऱ्यांचा मी आभार मानतो आणि आपला शेतकऱ्यांच्या वतीने देखील आभार मानतो की आज तुम्ही इथे आलेत आणि ह्या मशीनबद्दल माहिती विचारलीत. मी थोडक्यात तुम्हाला ह्याची थोडी माहिती देतो. मी हे पॉवर वीडर, कोणी ह्याला पॉवर टिलर म्हणतो, पॉवर वीडर गव्हर्नमेंटच्या ह्याच्यामध्ये ह्याला पॉवर वीडर म्हणून म्हणला जातो, पण हे पॉवर टिलरपेक्षा पण अधिक काम करतो. हे 7 HP weeder आहे, पेट्रोल ऑपरेटेड आहे आणि प्रीमियम क्वालिटीचं आहे. याच्या आधी सुद्धा जे वीडर यायचे ते थोडेसे कमकुवत असायचे. म्हणजे आपण मागील 10 वर्षापासून आपण विडर विकण्याचं काम करतोय, 10 ते 15 वर्षापासून. आपला साहिल कृषी सेवा केंद्र हे 26 वर्ष पूर्ण केलेले आहेत, 27व्या वर्षामध्ये आपण पदार्पण केलेलं आहे. आपण आपल्या अनुभवाने आपण शेतकऱ्यांना चांगल्यात चांगली गोष्ट देण्याचा प्रयत्न केलेला आहे आजपर्यंत. हे जे विडर आहे हे भात शेतीमध्ये जास्ती करून काम करतोय. चिखलणीचं काम, म्हणजे ते बैलांनी जे चिखलणी केली जायची कोकणामध्ये डोंगर दऱ्यामध्ये, अतिशय छोट्या आकाराने असून खूप मोठा काम करतोय. म्हणजे इकडे 16 ब्लेड, इकडे 16 ब्लेड, असे 32 ब्लेड लावून आपण याचं चिखलणी करतो. अक्षरशः पाणी करतो चिखलाचा आणि त्याचा शेतकऱ्यांना खूप फायदा होतोय. अतिशय सुंदर काम केलं जातो. याला केजवील सुद्धा अटॅचमेंट आहे याला, त्याच्यानंतर सरी नांगर देखील आहे याला, वॉटर पंप सुद्धा लावू शकतो.
मला एक सांगा सर, थोडंसं इथे दिसतंय म्हणून विचारतोय, हे खाली जे टायर आहेत त्याला लावलेले, म्हणजे हे टायर कशासाठी दिलेले आहेत?
हा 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 हे शेतकऱ्यांना आपल्या घरून शेतापर्यंत नेण्यासाठी टायरचा वापर केला जातो. हे जे ब्लेड आहेत, हे जे नांगर आहेत, ते इथे अटॅच करून आपण शेतावर जातात, टायर काढले जातात आणि हे जे ब्लेड आहेत त्या ठिकाणी लावले जातात.
म्हणजे हे टायर, हा, नंतर हे टायर काढले जातात
आणि ते शेतामध्ये जे ऑपरेट करताना हे अगदी मिक्सर सारखं काम करतो, अगदी चिखलामध्ये काम करतो आणि त्यांनी तो पाणी करतो, म्हणजे चिखलाचा माती फोडतो, चिखल करतो, चांगला पाणी पाणी करतो आणि लावणी केली जातो.
चिखलामध्ये
कारण आपल्याला माहिती आहे की भात शेतीमध्ये चिखल केल्याशिवाय तुम्ही लावणी करू शकत नाही.
करू शकत.
अतिशय सुंदर यांनी काम केलं जातंय, डोंगरात असो, दरात असो. त्याचप्रमाणे बागायतीसाठी सुद्धा आपल्याला कलमांना रिंग करण्यासाठी देखील याचा काम उपयोग होतो.
हा गिअर ऑपरेटेड आहे.
ह्याला दोन फॉरवर्ड आहेत, एक रिव्हर्स आहे याला. अतिशय अधिक माहितीसाठी आपण कॉल करू शकता. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.